श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कोणत्या बोलात पोस्टामध्ये सावळा गोंधळ.
नमस्कार. 3-4 दिवसापासून सातत्याने पोस्ट ऑफिसमध्ये गोंधळ होत आहे. मी इथं चौकशी करत असताना सुद्धा लोकांचं पासबुक इथं ओरिजिनल पासबुक मिळत नाही आणि माता भगिनी म्हणा, काही महिला मंडळ इथं सातत्याने पोस्टला हेलपट्टा टाकत असताना सुद्धा इथं ऑफिसर कोणी, वरिष्ठ लोक कोणी येत नाही. ते पासबुक यांचं फेक डुप्लिकेट पासबुक मिळायला लागले. लोकांचा विचार केला तर त्यांनी तुमचं पासबुक आमच्याकडे ओरिजिनल नाही आणि तुमचं का आम्ही काय ही घेणार नाही, दखल घेणार नाही, असं लोकांचं ही आहे. आणि सुकन्या योजनामधनं काही लोक लाख, 2 लाख, 5 लाख असं डिपॉझिट केलं आहे, त्या पैशाने नुसतं बोगस पासबुक दिलं आहे. त्या लोकांचं त्याने अजिबात ते पैसे पोस्टात भरलं नाही, त्या माणूसला ताब्यात सुद्धा घेतलं नाही. अखेर आता त्या माणूसला यांनी बाहेर सोडलंय आणि रेकॉर्डला काही मिळत नाही आणि त्या लोकांनी कुठं न्याय मिळणार आहे? ते न्याय मिळाला पाहिजे. आणि गावातले लोक कुणी
ನಾನು ಒಂದು ರಾಕ್ ಅದಾವ್ರಿ. ನಾನು ಪಾಸ್ಬುಕ್ ಅಲ್ಲೇ ಇಟ್ಕೊಂಡನ್ರಿ.
कुठं?
ಎಲ್ಲ ಇಟ್ಕೊಂಡಕ್ಕೆ ಅಲ್ಲೇ ಇಟ್ಕೊಂಡು ಕೊಡ್ತೀನಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾನೆ ರೀ. ಎಂದು ಕೊಡೋ ಇನ್ನ.
ನಾವು ಹೆಸರು ಹೇಳು, ನಿನ್ನ ಹೆಸರು ಹೇಳು, ನಿನ್ನ ಹೆಸರು.
ನನ್ನ ಹೆಸರು ಅಲ್ಲಂ ಪ್ರಭು ರೀ. ಪ್ರಭು ಹೂಗಾರ ಮಾದೇವ್.
2 ಮಾಡ್ಕೊಂಡಿಲ್ಲ. 2 लाख रुपये आहे माझं घेऊन घेतले ते फिक्स करून मग ते पासबुक दिले ते. आता पासबुक माझ्यापाशी 2 नंबर पासबुकच आहे ते.
रक्कम पैसे किती भरले बोला त्यांना सांगा.
5 ವರ್ಷ ತುಂಬಿ ನೋಡ್ತಮ್ಮ, ಒಟ್ಟೆ 2 ತಿಂಗಳು ಕಮ್ಮದ, ತಿಂಗ್ಳಿಗೆ ಪಸ್ ಪಸಿ.
महिन्याला 500-500 असं किती वर्ष भरलंय तुम्ही?
5 ವರ್ಷ ಆಯ್ತು, 8 ತಿಂಗಳು ಕಮ್ಮದು.
2 महिना कमी आहे, 5 वर्ष कंप्लीट झालंय.
ಹಾಂ, ಕಮ್ಮದು.
मावशी, तुमचं पैसे किती आहे?
माझं 1.5 लाख आहे ती एफडी आणि महिन्याला 1200 रुपये भरते, 3.5 वर्ष झालं.
तुम्हाला काय पासबुक आणि काय मिळाले का?
बाळू जवळच आहे.
तुम्हाला दिलं नाही?
नाही दिलं.
बाळू म्हणजे कोण आहे?
पोस्ट मास्तर.
हा हा. मावशी, तुमचं काय आहे का पैसा का?
मी बी महिन्याला 1000 रुपये भरत होती. माझं बी सगळं इथंच आहे. आम्हाला काही सुद्धा दिलं नाही.
तुम्ही त्याला भेटले का त्या माणसाला?
होय होय, भेटले.
काय म्हणलं?
तेव्हा म्हणलं आमच्यापाशीच राहू द्या.
हा, तुमच्या पैसे राहू द्या.
हा, तुम्ही येऊन जाऊन भरा, मी कुठं काय घाळबेळ करत नाही, काय करत नाही, राहू द्या माझ्यापाशी असं बोलला ते.
हा, आणि परत आता भेटले का तुम्ही त्याला विचारलं का पैसे?
नाही, त्याच्यावर ना आता आम्ही 2 दिवसाच्या पाठीमाग फोन लावता, तुमचं काय माझं मी सगळं देतो तुमचं तुमचं पैसे म्हणलं ह्या महिन्यात
आता हे ऑक्टोबरचं पैसे भरले आम्ही.
इथं पोस्ट मास्तरला विचारल्यानंतर काय म्हणलं, दाखवलं का त्यांनी तुम्हाला काय?
काय दाखवलं नाही त्यांनी.
हा, तुम्ही असं काय म्हणलंय का?
ही RD आहे.
बघा, असं पद्धतीनं त्यांनी पोस्ट शिक्का घालून हातानं पैसे लिहून ते त्याच्यात हे डुप्लिकेटचं पासबुक आहे असं त्यांनी अधिकाऱ्यांना सांगतात सातत्याने. याचं सकल चौकशी व्हावं असं विनंती आहे.
संगीता कांतू बनसोडे. 3 वर्ष झाला 500-500 रुपये भरतोय, पासबुक बी इथंच आहे. मागितल्यावर राहिला तर माझी विश्वास नाही का म्हणून केलंय.
साहेब, तुम्ही काल लाऊडस्पीकर लावतो म्हणला, दौंडी दिली का? हा काय आज? नाही नाही, घर घर फिरायचं.
घर घर फिरणारच आहे.
आम्ही काय तुम्हाला बोलवतो, लाऊडस्पीकर लावतो म्हणला होता, तुम्ही का लावलं नाही? आणि ते अधिकारी कुठं आहेत? ते काल आलेले अधिकारी कुठं आहेत? कधी येणार आहे ते? ही लोक आत्महत्या करून घेतल्यानंतर
आज
आज म्हणजे तारीख
आज 30 संध्याकाळी ना दोन आज
संध्याकाळी किती वाजता?
आता ते कोण आम्ही भेटणार त्याला गौंडीवाले.
अहो, तुम्हाला काल माणूस आम्ही दाखवलेला आहे, दाखवलेला आहे.
कोण होता बघा इथं होता का? होता नाही. आता मोठी लोकांचे तुम्ही कसं त्याच्या कुठल्या पद्धतीनं काढून घ्यायचं, ती मोठी एफडी तुम्ही काढून घेतला. आता राहिलेच बी की ती अडाणी अडाणी म्हणायची, गोरगरिबांची राबून करणाऱ्यांची. मग आता तुम्ही त्यांना अधिकाऱ्यांना पण पाठवला, इथं कोण घोटाळा केला त्यांना पण तुम्ही बाहेर पाठवला. मग आता मागायचं कोणाला त्यांनी?
त्याच्यावर ऍक्शन काय घेतलं नाही अजूनपर्यंत?
चौकीच चालू आहे, चौकस झाला.
नाही नाही, मला माहितीनुसार
आम्हालाच माहिती आहे आता काय.
माहितीनुसार त्यांनी 10 लाख, 12 लाख, 15 लाख असं ठेवी ठेवणाऱ्यांची त्यांनी त्यांना इथं 2-3 दिवस ठेवून त्यांचे काढून घेतलेत पैसे. त्यांचे मालमत्ता रे घेऊ द्या न घेऊ द्या, त्यांनी काय करतात, ही मोठी लोकांची खेळ आहे सगळी. हा, मोठी लोकांचे त्यांना आता बाहेर हे
फक्त पोस्ट मास्तर एकच सहभाग आहे किंवा त्यांच्याबरोबर दुसरे पण अधिकारी आहेत?
अधिकारी पण सहभागी आहेत. काल बोललेले अधिकारी आज आलेले नाहीत, त्यांचंच गौड बंगाल आहे हे सर्व.
या पोस्ट ऑफिसच्या अंडर किती गावात, किती गाव आहेत ह्या पोस्ट ऑफिसच्या अंडरमध्ये? त्यांना माहिती दिली का याबद्दल?
द्यायचे द्यायचे.
कुठले कोणती कोणती गाव आहेत?
सगळी नोटीस लावले सगळ्या ग्रामपंचायतला.
अहो, तुम्ही तोंडी सांगा ना.
पण करेवाडी, मोठेवाडी, गुलगुंजना, कोणबगी आणि हे कुठलं हे आपलं कोणते मग
हा, हा, या गावातील सर्व लोकांना माहिती आहे का याच्याबद्दल?
ह्या ग्रामपंचायत नोटीस लावले,
फ्रॉड झाले म्हणून माहित आहे का? कुठल्या आम्ही ग्रामपंचायतला जाऊन आलो, नोटीस मिळाली नाही, दिसलेली नाही तिथं लावलेली.
चला दाखवा, चला नोटीस.
पोच असेल तर द्या की.
आमच्याकडे असेल
मोठेवाडीला कोण सुद्धा माहित नाही.
नाही, ऑफिस आता हे ऑफिसच आहे ना? होय, नोटीस तुम्ही कुठं तर ठेवलं असेल ना, दाखवा ना मग ते नोटीस.
तुम्ही बोलू नका जरा, थांबा तुम्ही.
नाही नाही, आता नोटीस तुम्ही लावलेली.
अहो साहेब, ती लिवायचं राहू द्या, इथं काय विचारते त्याचं उत्तर द्या, उत्तर द्या. तिथं काय करताय?
11ला करायचं सकाळी काम ते तुमचं ऑफिशियल.
त्या नोटीसची पोच कुठं आहे?
असणार आहे साहेबांकडे.
कुठं आहे ती साहेब?
आहेत, येतील की येतील, थांबा की.
कधी येते?
येतील, उद्या येतील.
त्यांना फोन लावून द्या, त्यांना तुम्ही फोन लावा, त्यांना फोन लावा.
तुम्ही काम बंद ठेवा सध्या, तुम्ही काम बंद ठेवा.
तिने आल्याशिवाय कामकाज तो मग मग
नाही नाही, कामकाज बंद नाही. नोटीसची पावती नाही, मला नको नोटीसची पोच.
नोटीसची पोच पावती साहेब कुठे इथं आहे? कुठल्या कुठल्या गावची पोच आहे? हा हो साहेब. हा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.